कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचा जिल्हा शल्यचिकित्सकांच्या केबिनमध्ये ठिय्या. एक वर्षापासून रखडलेले वेतन देण्याची मागणी. जिल्हा सामान्य रुग्णालयातील कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचे वेतन जवळपास एक वर्षापासून करण्यात न आल्याने त्रस्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या केबिनमध्ये ठिय्या आंदोलन केले. तर कर्मचारी पुरवणाऱ्या ठेकेदार आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या आश्वासनानंतर या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. कर्मचाऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे सामान्य रुग्णालय परिसर दणाणून सोडला होता. रुग्णवाहिका चालक, कक्षसेवक आणि सुरक्षा रक्षकांचा यामध्ये समावेश होता. जळगाव, खानदेश, नागपूर आणि बुलढाणा येथील एजन्सी अंतर्गत हे जवळपास एकशे एकोणीस कंत्राटी कर्मचारी कार्यरत होते. गेल्या आठ ते बारा महिन्यांपासून ते कंत्राटी तत्वावर आरोग्य सेवा देत आहेत. मात्र त्यांना वर्षभरापासून वेळेत वेतन मिळाले नाही. त्यामुळे नियमित वेतन देण्यात यावे या मागणीसाठी त्यांनी ठिय्या आंदोलन केले.
मी सिक्युरिटी गार्डमध्ये ग्रामीण रुग्णालय देऊळगाव येथे गेल्या अकरा महिन्यापासून कार्यरत आहे. गेल्या अकरा महिन्यापासून आमच्या कुठल्याच प्रकारचे जिल्हा शल्य चिकित्सक तसेच ठेकेदारामार्फत कुठल्याच प्रकारचे वेतन आतापर्यंत आता अदा नाही करण्यात आले. तसेच आम्हाला दिवाळीच्या पिरियडमध्ये फक्त पाच हजार रुपये त्यांनी दिले आणि आता आम्हाला अकरा महिन्याची तुमची ऑर्डर संपली म्हणून आम्हाला डायरेक्ट घरी काढून देण्यात आलेलं आहे. तरी आमच्या संपूर्ण कुटुंबावर ही उपासमारीची वेळ आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये यांनी जर आमचे पगार कुठल्याच प्रकारचे अदा न केले व आम्हाला पुनर्नियुक्ती न दिली तर आम्ही आमच्या कुटुंबासह या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी.
मी लोणार ग्रामीण रुग्णालयामध्ये एकशे दोन ड्रायव्हर आहे. आम्हाला सण सू लाल अक्षर रविवार काहीच नाही. चोवीस घंटे ड्युटी करावं लागते. आठ महिन्यापासून पगार नाही. आत्तापर्यंत आठ महिन्यापर्यंत सात हजारांनी दिला आहे. गव्हर्नमेंटचा जी आर आहे एकोणीस हजार नऊशेचा, पण सात हजारांनी दिला, ते बी आठ महिन्यापासून नाही. म्हणून आम्ही इथं इथपर्यंत आलेलो आहेत. आम्ही प्रत्येक नेत्याकडे गेलो, काही भेटलं नाही. आता हे शेतकरी संघटनेचे आमच्यासोबत आले. आता ते म्हणले एप्रिलला देतो. आता काय देते ते पाहू. आता सात हजारांनी देते, तर आम्हाला तर एकोणीस हजार नऊशे पाहिजे. जे आज नियम आहे सात हजार आता लोक टिकले असतात, आठ महिन्यापासून ते बी नाही. आता आमच्या उपासमारीची पाळी.
शासनाकडनं पैसे नाही आले बाबा आपल्याला, ऑफिसला पैसे नाही आले. माझे तीन वर्षापासून पेमेंट काढले नाही आहे.
काय कारण काय सांगता?
आधी जे कोरोनामध्ये जे लावलेले होते की नाही, त्याचा निधी F D F D R एफमधून येणार, नैसर्गिक आपत्तीमधून. आणि त्याचं ते नैसर्गिक आपत्तीचं ते क- काय हेडच बंद झालं. त्यामुळे ते कलेक्टर साहेब म्हणतात की आमच्याकडनं ते पेमेंट भेटत नाही. मग आम्ही त- आयुक्ताकडे गेलो, मुंबई आयुक्ताकडे, नंतर आपल्या आरोग्य मंत्र्याला भेटलो, त्याचे पी ए वगैरे जे आहेत त्या सगळ्याला भेटून आलो, त्यांना सगळ्यांना निवेदन पाठवलं, लोक आयुक्ताला पाठवलं सगळं प्रकरण, उपसंचालक अकोला यांच्याकडे सगळं पाठवलं. आता त्याच्यावर काही निर्णयच झाला नाही आहे. आणि दोन वर्षापासून याच्या आधी जे चालू होते राजधानी सप्लायर नावाची जी संस्था आहे त्याचे पेमेंट मी दोन ते अडीच वर्षापासून खिशातून केलेले पेमेंट. त्यानंतर जे साई मल्टी सर्व्हिसेस आहेत त्याचे पेमेंट दिवाळीच्या टाईमला त्यांना दिवाळी त्याची अंधारात नाही जावं म्हणून मी माझे सोनं गहाण ठेवून त्याला पाच पाच हजार रुपये दिले सगळ्यांना.